नमस्कार, Tuhi re majha mitva या सिरियलच्या प्रोमोमध्ये आज आपण पाहणार आहोत. इथे धूमधडाक्यात सुपारीचा कार्यक्रम पार पडलेला असतो. नम्रता आकाशची सुपारी फुटलेली असते. सगळेजण त्यांना शुभेच्छा देऊन खूप त्यांचे कौतुक करतात. ईश्वरीच्या आईला थोडं टेन्शन असतं, तर ती मला अर्जंट काम आहे, मी बाहेर चालले, तर तू नम्रताला घरी सोड असं सांगते आणि निघून जाते. वाटेमध्ये ती विचार करत चाललेली असताना तिचं एका चेहऱ्यावर नजर पडते, ती म्हणजे वल्लवीच्या. हीच ती बाई जिने मला त्या कंपनीच्या हॉटेलमध्ये जायला लावलं होतं. तिथे त्या सगळ्या घटना घडल्या, ह्या बाईमुळेच झालं. त्या बाईला ती पकडते. थांब, तुझ्यामुळेच माझ्या मुलींचे आयुष्य उद्ध्वस्त होत आहे, तूच ती बाई असं म्हणत तिला हाताला धरते. ती बाई इतकी चालाक असते, ती लगेचच तिला जोरात ढकलून आपल्या गाडीमध्ये बसून पळून गेलेली असते. इकडे नम्रताची आई ईश्वरीला फोन करते आणि सांगू लागते की लवकरात लवकर मी ह्या ह्या ठिकाणी आहे, इथे ये, मला तुला एक गोष्ट सांगायची आहे. ती रडत असते. रडण्याचं कारण अर्णव आणि ईश्वरी विचारू लागतात, आई तू एवढी का घाबरली? ते पण ती विचारू लागते. तर इथे सुप्रिया सांगू लागते की 22 वर्षापूर्वी जी बाई मला भेटली होती, जिने मला त्या हॉटेलमध्ये पाठवलं होतं आणि ज्या बाईमुळे तुमच्या आईने आत्महत्या केली, तो पुरावा म्हणजे ती बाई. ती बाई मला भेटली, मी तिला पकडलंही होतं, पण तिने चालाखीने मला ढकलून दिलं आणि मला पाडून दिल्यामुळे मला गरगरल्यासारखं झालं, मी चक्कर येऊन पडले. तर ती बाई माझ्या हातातनं आज निसटली. हे मात्र नक्की आहे की ती बाई आपल्या इथेच आपल्या आसपास आहे. जी बाई ह्या सगळ्या घटनाक्रमाला, ज्या बाईमुळे ह्या सगळा घटनाक्रम झालेला आहे, तर त्या बाईला आपण लवकरात लवकर शोधायला हवं. तर इथे आता ईश्वरी आणि अर्णवसमोर त्या बाईला शोधण्याचं मोठं आव्हान उभं राहिलं आहे, जिला त्यांनी कधी पाहिलेलं नाही. पण ईश्वरीची आई म्हणते ती बाई याच परिसरात राहते. चला तर मग पुढे जो ट्विस्ट येणार तो पाहायला आपण तयार व्हा. पुन्हा भेटू. धन्यवाद.